श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र अध्यक्ष तान्हाजी शिंदे. आज एक श्रमिक कल्याण कामगार संघटना आपल्यासाठी एक महाराष्ट्र अध्यक्ष नवीन एक विषय घेऊन येत आहे. आज श्रमिक कामगार म्हणजे आज पेंटर, गवंडी, सुतार, वेल्डर, मजूर कामगार, गवंडी, पेंटर, कार्पेंटर, इलेक्ट्रिशियन, वायरमॅन हे आज अशा सर्व कामगारांसाठी एक महाराष्ट्र शासनाची आज अशी एक नवीन सूचना आहे की जे श्रमिक कामगार आहेत यांच्या अधिकृत नोंदणीच्या नंतर जे काही मुलांसाठी शिक्षणवृत्ती या डिलिव्हरीसाठी अधिकृत नोंदणी कामगारांच्या डिलिव्हरीसाठी पैसे मिळतात, शिक्षणवृत्तीसाठी पैसे मिळतात व जे काही कामगार आहेत पेंटर, कार्पेंटर, गवंडी, मिस्त्री या सर्वांसाठी महाराष्ट्र शासनाने जी काही योजना काढलेली आहे, आज एकवीस योजनांचं पॉम्पलेट माझ्या हातामध्ये आहे व आम्ही सर्वजण माननीय श्रमिक कल्याण कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष अध्यक्ष रवींद्र गंगाधर ढेपे, उपाध्यक्ष सुनील अवचरमल व सचिव अरुण ठोंबरे व कोषाध्यक्ष मज्जत पटेल व सचिव ज्ञानेश्वर गंगाधर ढेपे साहेब व कार्यकारी अध्यक्ष अभिनंदन ढेपे साहेब व रमजान सय्यद साहेब व मी महाराष्ट्र अध्यक्ष तान्हाजी शिंदे असं महाराष्ट्रभर ही आपली श्रमिक कल्याण कामगार संघटना काम करत आहे व माननीय अहमदनगर जिल्ह्याचे कामगार आयुक्त साहेब कवले यांना पण निवेदन देऊन सर्व माहिती दिली, आम्ही काय काम करतो काय नाही याची पूर्ण त्यांनी माहिती घेऊन आम्हाला सांगितलं तुम्ही चांगले काम करत आहात व नवीन जे मुख्यमंत्री साहेब उप उपमुख्यमंत्री साहेब यांनी जे नवीन काही स्कीम काढल्यात, अठ्ठावीस स्कीम आहेत, तर अठ्ठावीस स्कीममध्ये आमच्या पॉम्पलेटमध्ये एकवीस पूर्ण स्कीम आहेत, त्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत, त्या पडताळून पाहण्याचे कवले साहेबांनी आदेश दिले होते व गावोगाव फिरण्याचेही आदेश दिले. आणि आज महाराष्ट्रभर श्रमिक कल्याण कामगार संघटना आज या सर्व पदे पदाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार काम करत आहे व सर्व श्रमिक कामगार यांनाच याचा फायदा मिळावा म्हणून ही संघटना काम करत आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये दलाल पद्धतीचे लोक घरोघरी फिरतात व महिलांची ही फसवणूक होते आणि ते सांगतात ही स्कीम फक्त बचत गट आहे आणि बचत गटाचीच आहे. म्हणून हा श्रमिक कामगार जो गौंडी, पेंटर, सुतार, इलेक्ट्रिशियन, वायरमॅन हे जे आहेत हे सर्व वंचित राहिलेले आहेत आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र अध्यक्ष तान्हाजी शिंदे पुरते गावोगावी वाडी वस्ती व जिथं कॉन्ट्रॅक्टदार असन तिथं पोचल्याशिवाय राहणार नाही आणि श्रमिक कल्याण कामगार संघटनेच्या प्रत्येक मजुराला व गौंडी कामगारांना न्याय मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाही. मी श्रमिक कल्याण कामगार कामगारांना आवाहन करतो की संस्थापक अध्यक्ष रविदादा ढेपे व सर्व बॉडी, महाराष्ट्र अध्यक्ष, उपाध्यक्ष, आम्ही सर्वजण आज जिल्ह्यामध्ये ता तालुक्यातून जाण्यास म मजूर कामगार, गौंडी कामगार यांना त्रास होत आहे व वारंवार एकाच ठिकाणी जिल्ह्यामध्ये भांडी वाटप व ऑनलाईनचे प्रोसेस असल्यामुळे सर्व नागरिकांना व मजुरांना, जे कामगार मजूर आहेत यांना त्रास होत आहे. म्हणून सर्व जिल्ह्याचे आयुक्त, कामगार आयुक्त साहेब यांना आम्ही संघटनेच्या माध्यमातून दौरे काढून प्रत्येक जिल्ह्यात पत्र देणार आहे की तालुका वाईज सेंटर द्यावा व लोकांना तालुक्यात येण्यास जवळ पडेल व त्यांनाही बी न्याय हक्कासाठी न्याय मिळेल. म्हणून आम्ही लवकरात लवकर कामगार मंत्री साहेब व पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यात फिरून आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात येईल व सर्वांना न्याय मिळवून देण्यात येईल. मी महाराष्ट्र अध्यक्ष संपर्क कार्यालय पारनेर कोर्टासमोर तानाजी उमाजी शिंदे, मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर तेवीस सत्याऐंशी झिरो सात एकोणचाळीस संपर्क नंबर आहे. कुठल्याही श्रमिक कामगाराला कुठल्याही कामगार कॉन्ट्रॅक्टदाराकडून कुणाकडून कुठल्याही जर कामास तकलीफ कोणाही दिली तर त्यांनी संपर्क कार्यालयाला संपर्क साधून आमच्याशी चर्चा करावी. त्यांना शंभर टक्के न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही असे आश्वासन देतो व इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र राज्य, तान्हाजी शिंदे. आज मी महाराष्ट्र उपा महाराष्ट्र अध्यक्षपदावरती काम करत असून आज पुणेवाडी या गावामध्ये आपण सर्व महिला व कामगार श्रमिक कल्याण कामगार संघटना सर्व सभासद यांना सर्व माहिती देऊन इथं न्यू प्रकरणाचे फॉर्म भरले जातात.
गृह उपयोगी वस्तूंचे फॉर्म भरले जातात व कार्ड रिन्युअलचे फॉर्म भरले जातात. संपर्क कार्यालय पारनेर कोर्टासमोर ऑफिस आहे. जरीही कुठल्याही श्रमिक कामगाराला कुठलीही अडचण आली तर त्यांनी महाराष्ट्र अध्यक्ष तानाजी शिंदे म्हणून मी काम करत आहे, अशीच समाजसेवेची आमच्या हातून अशी वारंवार सेवा घडावी आणि प्रत्येक गावागाव जाऊन हीच माहिती आम्ही सर्वांना देणार आहे. तरी जमलेल्या सर्व महिलांचे संघटनेच्या वतीने सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.